Panhala तालुक्यातील बोरिवडे इथला 12वीमध्ये शिकणारा 18 वर्षाचा साहिल अशोक शिंदे हा आपल्या कुटुंबियांसोबत शेतामध्ये सोयाबीनची मळणी काढत होता. सोयाबीन मळण्यासाठी आलेल्या मशीनमध्ये त्याचा हात अडकला. या दुर्घटनेत त्याच्या उजव्या हाताचा पंजा तुटला. त्याला उपचारासाठी Kolhapur च्या खाजगी दवाखान्यात दाखल केलंय. तिथं लाखो रुपये खर्च करून शस्त्रक्रिया केली आहे. मात्र पुढील उपचारासाठी अजूनही मोठ्या रकमेची आवश्यकता आहे. त्यासाठी समाजातील दानशूर लोकांनी मदत करावी असं आवाहन शिंदे कुटुंबियांनी केलंय. 11वीची परीक्षा झाल्यानंतर घरच्यांना शेतीकामात मदत करणारा साहिल अशोक शिंदे याच्यावर काळानं घाला घातला. काही दिवसांपूर्वी घरच्या शेतातील सोयाबीन मळणी काढत असताना मळणी मशीनमध्ये साहिलचा उजवा हात अडकला. त्यामध्ये त्याच्या उजव्या हाताचा पंजा अक्षरशः तुटून पडला. त्याच्यावर Kolhapur आतील खाजगी दवाखान्यात शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यासाठी लाखो रुपयांचा खर्चही झाला. आर्थिक परिस्थिती नाजूक असलेल्या शिंदे कुटुंबियांनी पै पाहुण्यांकडून आणि मित्रांकडून पैसे गोळा करून हा खर्च भागवला. अजून पुढच्या उपचारांसाठी मोठ्या रकमेची गरज आहे. त्यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी सहकार्य करावं असं आवाहन शिंदे कुटुंबानं केलंय.
तालुका panhala बोरिवडे गावामध्ये साहिल अशोक शिंदे या मुलाचा मळणी मशीनमध्ये सोयाबीन मळत असताना उजवा हात सापडला आणि हाताला एवढी मोठी जखम झाली की त्याच्या उपचारासाठी Kolhapur मध्ये उपचार चालू आहेत. तर सुरुवातीला बऱ्यापैकी खर्च केलेला आहे, पण अजून पुढचा जो काही उपचार आहे त्याच्यासाठी अजून बरीचशीच रक्कम लागणार आहे. तर त्यासाठी समाजातील दानशूर लोकांनी पुढे येऊन या गरीब कुटुंबाला हातभार लावावा आणि त्या मुलावर जो प्रसंग घडलेला आहे त्या प्रसंगातून मुलाला बाहेर काढण्यासाठी दानशूर लोकांनी मदत करावी, ही माझी आमच्या शिंदे घराण्याकडून विनंती.
दरम्यान साहिल शिंदे याला गुगल पे आणि फोनपेवरून आर्थिक मदत करण्यासाठी महादेव शिंदे यांच्या 9049212020 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन शिंदे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलंय.